ट्रॅक्टर चालकावर काळाचा घाला. अनुराग स्टेट बँक कॉलनीत ट्रॅक्टर पलटी झाल्याने चालकाचा जागीच मृत्यू, रुग्णालयात नातेवाईकांची गर्दी. सिमेंटने भरलेले ट्रॅक्टर चढावावरून जात असताना ताबा सुटून ट्रॅक्टर पलटी झाल्याने ट्रॅक्टर चालकाचा दबून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अनुराग स्टेट बँक कॉलनी येथे घडली. यावेळी नातेवाईकांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गर्दी केली होती. याबाबत रामानंदनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. गणेश मोरसिंग चव्हाण वय सत्तेचाळीस, राहणार भैरवनगर, पिंपराळा हुडको, जळगाव असे मयत झालेल्या ट्रॅक्टर चालकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार गणेश चव्हाण हे नेहमीप्रमाणे ट्रॅक्टर चालवून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. शुक्रवारी सकाळी त्यांनी रेल्वे मालधक्क्यावरून ट्रॅक्टर क्रमांक एम पी अडुसष्ट ए झिरो सहा फोर सिक्स या ट्रॅक्टरमधून सिमेंटच्या गोण्या भरल्या. सकाळी अकरा वाजताच्या सुमारास ते अनुराग स्टेट बँक कॉलनीतील एका तीव्र चढणीवरून ट्रॅक्टर नेऊन घेऊन जात होते. याचवेळी ट्रॅक्टरचे चालकाचे अचानक ट्रॅक्टरवरील ताबा सुटल्याने सिमेंटने भरलेले ट्रॅक्टर अचानक पलटी झाले. या अपघातात गणेश चव्हाण हे ट्रॅक्टरखाली दाबले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या भीषण अपघाताची माहिती मिळताच रामानंदनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल योगेश माळी, संदीप सोनवणे, चंद्रकांत पाटील, जुलालसिंग परदेशी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी उपस्थित नागरिकांच्या मदतीने पलटी झालेला ट्रॅक्टर बाजूला केला आणि गणेश चव्हाण यांना बाहेर काढले. गंभीर अवस्थेत त्यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. मात्र तपासणीअंती वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच चव्हाण यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली. गणेश चव्हाण यांच्या अकस्मात मृत्यूने पिंपराळा हुडको परिसरात त्यांच्या भैरवनगरात भागावर शोककळा पसरली. या संदर्भात रामानंदनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.